नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो नमो शेतकरीचा आठवा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि तारीखसुद्धा काढण्यात आली, पण नेमका कोणते शेतकरी अपात्र आहेत ते पाहून घ्या आणि कोणते एक काम केल्याशिवाय तुम्हाला मिळणार नाही, कारण की दोन पॉईंट पाच लाख शेतकरी हे अपात्र करण्यात आले आहेत, म्हणजे की दोन लाख अडीच लाख शेतकरी अपात्र करण्यात आहेत. यामध्ये तुमचा नंबर आहे का पाहून घ्या. संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये मिळणार आहे, पण त्याआधी नवीन असाल तर त्यांना सबस्क्राईब करायचे विसरू नका. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे केंद्राद्वारे पी एम किसान राबविण्यात येते, त्याच पार्श्वभूमीवर नमो शेतकरी राबविण्यात येते. पी एम किसानचा हप्ता तुम्हाला दोन तीन दिवस झाले वितरण होऊन, पण त्या पी एम किसानमध्ये बी बरेचसे शेतकरी अपात्र करण्यात आले. त्यामुळे आता नमो शेतकरीचा जो काय हप्ता आठवा मिळणार आहे त्यापासून तुम्हाला हे वंचित म्हणजे की हप्ता मिळणार नाही इथून पुढे, असे बी होऊ शकते. तर समजात पहिले कारण आहे ते म्हणजे की तुमचे जे काही लँडची प्रॉब्लेम, जे काही शेतकरी आहेत, शेतकरी असण्याचा डाटा म्हणजे की लँड लँडची प्रॉब्लेम आल्यामुळे बी अपात्र होऊ शकता, किंवा तुमच्या घरातील अनेक शेतकरी म्हणजे की तुमच्या घरातील दोन तीन शेतकरी पात्र असतात एकाच कुटुंबातील, तर तुमच्या कुटुंबातील मेन माणूसच पात्र राहणार, बाकी अपात्र करण्यात येतात, अशी बी शेतकरी अपात्र झाले आहेत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, <coughs> लँडची प्रॉब्लेम नंतर जे काय तुमची बॅ तुम्ही जी काही फार्मा I D आहे ती फार्मा I D काढली असली तरी पण तुम्हाला अपात्र करण्यात येते. त्यानंतर तुमचे आधार कार्ड बँकला लिंक नसेल, के वाय सी जरी नसली तरी तुम्ही अपात्र होऊ शकता. हे अशा एक प्रकारची कारणं आहेत. हे कारण तुम्हाला माहीत झालेले आहेत. यापैकी कोणतं कारण तुम्हाला म्हणजे की तुमचं कारण असू शकते तुम्ही ओळखायचं आहे. तुमची लँडची प्रॉब्लेम आहे का तुमच्या घरात दोन तीन शेतकरी आप म्हणजे पात्र होते आता अपात्र करण्यात आले आहेत, कुटुंबातून फक्त एकच शेतकरी पात्र राहणार आहे अशी सरकारने ठाम निर्णय काढण्यात आलेला आहे. त्यामुळे नमो शेतकरीसाठी तुमच्या घरातून कुटुंबातून एकच शेतकरी पात्र राहणार अशा प्रकारे बी आहे. जर तुमची लँडची प्रॉब्लेम असेल तर तहसील कार्यालयामध्ये जाऊन दुरुस्त करू शकता, किंवा तुमची फार्मा I डीची असेल तर फार्मा I D update करू शकता, किंवा काही चुकीचं झालं असेल तर दुरुस्त करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे हे अडीच लाख शेतकरी अपात्र करण्यात आले आहेत. त्यामध्ये तुम्हाला जर म्हणजे की पी एम किसानचा हप्ता आला नसेल तर तुम्हाला नक्कीच चौकशी करायची आहे, आणि जर आला असेल तर तुम्हाला काही ताण नाही. पण शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर शेतकरी म्हणतात की दोन हप्ते कोणते मिळणार आहेत. काही शेतकऱ्यांचा सातवा हप्ता बी उर्वरित बाकी आहे, म्हणजे की त्यांची के वाय सी पूर्ण नसेल, बँकला आधार कार्ड लिंक नसेल किंवा लँडची प्रॉब्लेम असेल, ती त्यांनी दुरुस्त केल्यानंतर आता त्यांना एकदाच दोन दोन हप्ते मिळणार आहेत, म्हणजे की सातवा आणि आठवा हे दोन्ही हप्ते एकत्र मिळू शकतात ज्या शेतकऱ्यांना इथून मागचा हप्ता मिळाला नव्हता ते, आणि ज्या शेतकऱ्यांना सहावा हप्ता मिळाला होता त्यांना तीन हप्ते एकत्र मिळणार, म्हणजे की सहा हजार रुपये एकत्र मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. पण जर तुम्ही जर या शेतकऱ्यामध्ये अपात्र असाल, तुम्ही जाच पडताळ करा, तो जे काही तुम्हाला फार्मा I D असेल, लँडची प्रॉब्लेम असेल, किंवा तुम्ही एका कुटुंबातून दोन तीन जणी पात्र असताना अचानक अपात्र झाली तर तुम्हाला काही घाबरायची गरज नाही, कारण की तुमच्या कुटुंबातून फक्त आणि फक्त एकच शेतकरी पात्र राहणार आहे. अशा प्रकारची सरकारने आट काढलेली. आता शेतकरी मित्रांनो, राहिला मुद्दा शेतकऱ्यांना हप्ता कधी मिळण्याचा, तर शेतकरी मित्रांनो हप्ता हा पी एम किसानचा हप्ता मिळाल्यानंतर दहा ते पंधरा दिवसांना मिळते, पण तीन नोव्हेंबरच्या पुढेच मिळेल असं सांगण्यात आलं आहे. कारण की जे काही नगरपालिकाच्या निवडणुका आहेत त्या पार पडल्यानंतरच पैसे जमा होतील किंवा शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकण्यात येतील असं सांगण्यात आलं आहे. पण जवळ तुम्ही ही जी काही दुरुस्ती आहे ती करून घ्यायची आहे. भेटूया नेक्स्ट शोमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ते बी सतर्क होतील. ते अपात्र असताना तर ते जात पडताळ करतील, काही कमी रमी कागद असताना तर पूर्ण करतील आणि ते पुन्हा पात्र होतील. अशा प्रकारची माहिती आहे ती तुम्ही संपूर्ण मित्रांना शेअर करा. धन्यवाद.